मित्र नावाचा एक हळवा कोपरा प्रत्येकाच्या आयुष्यात असतो, जिथे आपण आपली प्रशंसाच नाही तर आपल्या वाईट गोष्टीही बिनधास्तपणे सांगू शकतो. असा एक तरी मित्र प्रत्येकाच्या आयुष्यात असतो आणि तो असायलाच हवा. तर या मैत्रीवर आणि या मित्रावर pldeshpande खूप छान लिहितात. ते म्हणतात, पार्टी नको मित्रा तुझी, पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. काय चाललंय मनात तुझ्या, भेटून फक्त बोलत जा. मोकळं सोड स्वतःला जरा, कधीतरी मोकळं होत जा. हलकं वाटेल तुझंच तुला, मन रिकामं करत जा. जुन्या आठवणी गप्पा गोष्टी आमच्यात सुद्धा रमत जा. आलेच कधी वाईट विचार, बिनधास्त फोन करत जा. काय आहे आयुष्य अजून, निदान मनातले वाटत जा. पहा किती फरक पडतो, आनंद तेवढाच लुटत जा. जीवनाच्या उत्तरार्धात आलोच आहे आता, संपर्कात तेवढंच राहत जा. काय हवं काय नको कुणाला तरी सांगत जा. मित्र असतात कशासाठी, मैत्री तेवढीच जपत जा. आम्ही फक्त मस्त जगतो, तसाच मस्त जगत जा. पैसा नाही लागत त्याला, पैसा नाही लागत त्याला, मनातले मात्र सांगत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा, येऊन फक्त भेटत जा.